आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील पी एम श्री उच्च माध्यमिक विद्यालय लाडसावंगी या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी बरेचसे पालकवर्ग या ठिकाणी आलेले आहेत. मुरूमखेडा आणि बरेचसे खेडा गावातून येण्यासाठी विद्यार्थ्यांना अं, शाळेत येण्यासाठी एस टीचा प्रवास मिळत नसल्याने अं, विद्यार्थी आणि पालक लोक त्रस्त आहेत. त्यांच्या येण्यासाठी एस टी महामंडळाने एस टी सुरू करावी अशी त्यांची मागणी आहे. अं, सर, काय सांगाल, या ठिकाणी विद्यार्थ्यांना येण्यासाठी एस टी महामंडळाने सुरू करावी, बस सुरू करावी अशी त्यांची मागणी आहे.
नमस्कार, मी मुख्याध्यापक गोरखनाथ नजन. पी एम श्री शाळेमध्ये जवळपास दहा ते बारा खेड्यामधून पाच ते दहा किलोमीटर अंतरावर मुले येतात आणि गेल्या दोन महिन्यापासून या सर्व पालकांची आणि विद्यार्थ्यांची मागणी आहे की आम्हाला बस चालू करावी आणि जे रस्त्याची अडचण होती ती पालकांनी जवळपास पूर्ण केलेली आहे. तर या सर्व पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं मी एस टी महामंडळाला अशी विनंती माझी की तात्काळ या सर्व मुलांची सोय करून द्यावी. अ, बाकी जो प्रश्न आहे शाळेच्या अंतर्गतचा तो आमचा आहे, परंतु जाण्या येण्याची मुलांची प्रचंड गैरसोय आहे. ही गैरसोय अ, तुमच्या माध्यमातून मिटावी अशी माझी विनंती आहे एस टी महामंडळाला.
अं, पालक वर्ग आहे, काय सांगाल, तुम्हाला कशी अडचण वाटते मला?
मग मुली जाण्यासाठी लवकर गाडी शासनाने चालू करावी.
किती विद्यार्थी तुमच्या गावात?
अं, तेरा जणी.
तेरा जण.
हा, मुलं मुली तेरा जण मुरुमखेडा.
बरं, तुम्ही अगोदर या अगोदर निवेदन वगैरे दिले का सगळ्यांना?
हा, नियोजन द्यायला सारं.
दिले. दीदी, कसं वाटतं तुला, एस टी चालू व्हावं असं वाटतं की नाही?
हो.
हं?
एस टी चालू झाली पाहिजे.
चालू झालं तर तुम्ही सुरक्षित शाळेत येणं जाणं होईल.
हो.
बोला.
हे बोल- बोलले ना ते. हीच बस चालू व्हावी, अर्जंट मुलाची गैरसोय होईल त्यामुळे अर्जंट अर्जंट मुरुमखेडा ते लाड.
विद्यार्थ्यांची शाळेत येण्यासाठी गैरसोय होत असल्या कारणाने सगळं पालकवर्ग आणि विद्यार्थी सुद्धा त्रस्त आहेत आणि या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक श्री नजन सर यांनी सुद्धा मागणी केलेली आहे, लवकरात लवकर एस टी महामंडळाने बस सुविधा सुरू करावी अशी याची सर्वांची मागणी आहे. धन्यवाद. एस एस इंडिया न्यूज साठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.